हाय, Gauri's Kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी सुरमई तवा फ्राय करते. त्याच्यासाठी मी सहा ते सात सुरमईचे पीसेस घेतले आहेत आणि आपण त्याला आता मॅरिनेट करणार आहोत. त्याच्यासाठी प्रथम मी आलं लसूण पेस्ट, हळद, मिरची पावडर आणि मालवणी मसाला असं सगळं घालणार आहे. दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि मसाले तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार घालायचे आहेत आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे सगळ्यांनी हे फिश मॅरिनेट करायचं आहे. अशा प्रकारे फिश मॅरिनेट करायचं आहे. छान दोन्ही बाजूनी मसाले लावून घ्यायचे आहेत. फिश मॅरिनेट करून पाच ते दहा मिनटं ठेवायचं आहे. आणि आता तळण्यासाठी मी एका डिशमध्ये रवा आणि तांदळाचं पीठ याचं मिक्सचर घेणार आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि मिरची पावडर टाकायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेल्या फिशच्या तुकड्या दोन्ही बाजूनी घोळवून आपण तव्यावर फ्राय करण्यासाठी ठेवणार आहोत. आणि आता दोन्ही बाजूनी फिश फ्राय करून घ्यायचं आहे. आपला सुरमई तवा फ्राय तयार आहे.
हे भातासोबत खायला खूप छान लागतो. आणि फिश फ्राय तयार आहे. सर्व करूया आपण. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.